शिवा भवन राजूर येथे क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची 893 जयंती उत्साहात साजरी. श्री क्षेत्र राजूर येथे वीरशैव लिंगायत धर्माचे प्रचारक आणि प्रसारक, समतेचे जनक क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांची 893 जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. प्रथमतः महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी समाज बांधवांनी महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जीवनावर प्रकाश टाकला. या प्रसंगी समाजातील महिला, पुरुष आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट साहेबराव पवार, मुख्य संपादक, झी न्यूज 24 तास, जालना.
सर्वात महत्त्वाचे पुरस्कर्ते म्हणजे महात्मा बसवेश्वर. अनुभव मंडप रूपी जगातील पहिली लोकशाही संस्थेची स्थापना करणारे महात्मा बसवेश्वर होते. अंधश्रद्धा, कर्मकांड याला मुखमात देणारे महात्मा बसवेश्वर होते. काय कवे कैलास म्हणजे श्रम हाच स्वर्ग असे मानणारे आपले जग क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांना मी अभिवादन करतो आणि
शिवा संघटना तसेच आपल्या राजूरमधील सर्व वीरशैव लिंगायत समाज बांधव तसेच सर्व मित्र परिवार सर्वांच्या वतीनं आपण एक सार्वजनिक स्वरूपात या ठिकाणी क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. सरांनी तसेच डॉक्टर साहेबांनी बरंच काही सांगितलंय आणि आता आपण
राजूर शाखेच्या वतीनं, त्याचबरोबर शिवा संघटना जालना जिल्हा शाखेच्या वतीनं उपस्थित सर्व समाज बांधवांचे, भगिनींचे खूप खूप अभिनंदन आणि या जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सर्वांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. या पद्धतीनं जयंती साजरी केली आणि त्या मागील वर्षीच्या निमित्तानं या ठिकाणी भव्य असा कार्यक्रम, मला वाटतं अनेक स्पर्धा आपण त्या ठिकाणी ठेवलेल्या होत्या. रांगोळी स्पर्धा असेल, भाषण स्पर्धा असेल आणि अतिशय चांगला असा प्रतिसाद त्याही वेळेस आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. हे जयंतीच्या रूपाने सांगितलं जातं, परंतु इतरही बऱ्याच अशा गोष्टी आहेत की अनेक जण कोणाच्या तरी फोनची वाट बघतात की मला फोन येईल आणि मी नंतरच तिथं जाईल. तर माझे सर्व बंधूंना तसेच भगिनींना विनंती असेल की यानंतर आपल्या ग्रुपमध्ये जसे पुरुष मंडळी आहे त्याच पद्धतीने महिला सुद्धा त्या ग्रुपला भविष्यामध्ये ऍड होतील.